गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. ज्या निकालाची तुम्हाला उत्सुकता होती, वाट बघत होते, बरेच विद्यार्थ्यांनी कॉल पण केले होते, सर निकाल कधी लागणार आहे, तर तो दिवस आज निघालेला आहे. महिला व बाल विकास विभाग अंतर्गत वेगळ्या पदाकरिता तुमची परीक्षा टीसीएस कंपनी मार्फत घेण्यात आलेली होती मार्च महिन्यामध्ये. त्याची तात्पुरती निवड यादी अगोदर लागली होती. आज जो निकाल लागलेला आहे, अंतिम निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी, कोणाकोणाचे नाव या ठिकाणी आलेले आहे, ते आपण सगळ्यांचा निकाल किती कट ऑफ लागलेला आहे कॅटेगरी वाईज. त्यामधील सर्वात महत्वाचे जे पद आहे संरक्षण अधिकारी गट ब क्लास टू चं पद आहे, याची पण अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे. हळूहळू सर्व पदांचे निकाल, जसं की अं, परिवीक्षिका अधिकारी असेल त्या पदाचा पण निकाल या आजच लागणार आहे, तसं त्यांनी नोटिफिकेशन मध्ये दिलेला आहे. तर ती माहिती तुम्हाला संपूर्ण पाहण्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. तसेच सुरुवातीला जे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा जे विद्यार्थी वेटिंग लिस्टला आहे त्यांचं डबल अकॅडमी पुणे या मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला कॉल करायचा आहे. सिलेक्शन झालं तर अकॅडमीशी कनेक्ट असाल प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या तर तुम्ही संपर्क करायचा आहे. तुमचा सत्कार या ठिकाणी नक्कीच आयोजित केला जाणार आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये अंगणवाडी मुख्य सेविका, अंगणवाडी सुपरवायझर, सरळ सेवा आणि अंतर्गत भरतीकरिता बॅचेस लॉन्च करण्यात आलेले आहेत. यामध्ये रेग्युलर बॅचेस अवघे दोन दिवस या ठिकाणी झालेले सुरू झालेले आहेत. तर आपल्याला ही बॅच स्टार्ट कर जॉईन करण्याकरिता आयसीडीएस कायदे पोषण अभियानासहित असणार आहे. अंतर्गत आणि सरळ सेवेची आहे ती आयसीडीएस संगणक विषयासहित. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिल्या जाणार आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच असणार आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या वेळेनुसार हे लेक्चर पाहता येणार आहेत. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी कनेक्ट होण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, जास्त वेळ न घेता आपण जे अपडेट आलेला आहे ते पाहणार आहोत. महिला व बाल विकास विभाग सरळ सेवा भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस मध्ये ही परीक्षा ऑनलाईन स्वरूपामध्ये घेण्यात आली होती. त्यामधील सर्वात महत्वाचं पद आहे संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित क्लास टू चं पद आहे. याची संवर्गाची तात्पुरती निवड आणि प्रतीक्षा यादी म्हणजे वेटिंग लिस्ट पण या ठिकाणी नावं डिक्लेअर झालेली आहेत, कोणत्या कॅटेगरीमध्ये किती जागा होत्या, किती कट ऑफ लागलेला आहे आणि वेटिंग लिस्टला कोण कोण आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे आपल्या अकॅडमीशी जे विद्यार्थी विद्यार्थिनी डायरेक्ट इनडायरेक्ट कनेक्ट आहेत, ज्यांनी सबस्क्राईब करून ठेवलेले किंवा किंवा जे लेक्चर अटेंड करत होते त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं असेल त्यांनी नक्कीच अकॅडमीशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला सर्वांचा महिला बाल विकास असेल, अंगणवाडीचा निकाल लागलेला आहे, त्यानंतर समाज कल्याणचा निकाल लागणार आहे. या सर्व निकाल निकालाची आपल्याला प्रतीक्षा होती. निकाल अंतिम निकाल लागल्यानंतर आपण पुढच्या महिन्यामध्ये कार्यक्रम पुणे या ठिकाणी आयोजित करणार आहोत. तुम्हाला पण या ठिकाणी बोलवलं जाणार आहे, तुमच्या आई वडिलांसोबत तुमचा सत्कार ठेवला जाणार आहे. तर आपण आपला नंबर या ठिकाणी सांगायचा आहे किंवा कॉल करायचा आहे. तर यामध्ये फर्स्ट उमेदवार आहेत, त्यांचं नाव आहे दीपाली शिवाजी चांद भोले यांना फिमेल आहेत, सहा सहा एकोणीसशे शहाण्णव त्यांचे date of birth, S C category मधनं महाराष्ट्रामधनं त्या फर्स्ट रँक आलेल्या आहे. यांचं हार्दिक अभिनंदन. वन सेव्हन्टी टू मार्क आलेले आहेत. खूप खूप अभिनंदन मॅडम. टॉपचे मार्क आलेले आहेत तुम्हाला, म्हणजे जे पद आतापर्यंत लिस्ट लागलेले आहेत त्यामध्ये सर्वात जास्त मार्क तुमचे आहेत. त्यानंतर शेड्यूल कास्ट मध्ये वेटिंग लिस्टला उमेदवार आहेत मनोज वाघमारे सर आहेत आणि प्रशांत मोरे सर आहेत. यांना एकशे सत्तर आणि सेकंड जे वेटिंग लिस्टला आहे त्यांचे एकशे सहासष्ट मार्क आलेले आहेत. बघा, म्हणजे ही जी जागा होती सर्वसाधारण होती, यामध्ये ज्या मॅडम आहेत दीपाली मॅडम यांनी मुलांची जी जागा होती सर्वसाधारण त्यामध्ये आपलं सिलेक्शन केलेलं आहे. त्यानंतर सेकंड आहे एसईबीसी मध्ये एक जागा होती, सिलेक्शन लिस्ट मध्ये राजदीप तानाजी पवार या सरांचं सिलेक्शन झालेलं आहे. Social and educationally backward classes one sixty eight mark पडलेले आहेत त्यांना. यांचं पण डबल अकॅडमी तर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्यानंतर वेटिंग लिस्टला आपण बघणार आहोत प्रमोद तालेकर आहेत, यांना एकशे साठ मार्क आहेत, अवघे आठ मार्क कमी पडलेले आहेत. त्यानंतर भास्कर शिंदे आहेत, यांना पण एकशे चोपन्न आहेत. बघा, हे दोन जे विद्यार्थी आहेत एसईबीसी असतील किंवा एससी कॅटेगरी मधील जे वेटिंग असेल एक, यांना अजिबात निराश व्हायचं नाही. यांनी जर हे बघा एकूण जागा आहेत, कमी जागा होत्या, तर यांचं जर सिलेक्शन दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये दुसऱ्या चांगल्या पदावरती सिलेक्शन झालं असेल तर हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला म्हणा किंवा पोस्ट जॉईन करणार नाही. तर जे विद्यार्थी वेटिंग लिस्टला आहेत त्यांचा जॉईनिंग लगेच ताबडतोब येणाऱ्या तीन ते चार महिन्यामध्ये तुम्हाला जॉईनिंग मिळू शकते. त्यामुळे वेटिंग लिस्टला आलं तुम्ही वेट करायचं आहे, लवकरच तुमची पण नावाची घोषणा केली जाणार आहे. ओके, परत एकदा जे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे हार्दिक हार्दिक अभिनंदन. पुढच्या पण पदाचे आपण निकाल पाहणार आहोत. त्या अगोदरच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे रेग्युलर बॅच सोबतच आपण मेंटरशिप बॅच पण या ठिकाणी लॉन्च केलेल्या आहेत. अंगणवाडी सुपरवायझर, अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती, सरळ सेवा भरतीकरिता ही पर्सनल गायडन्सची बॅच असणार आहे. दर पंधरा दिवसांना तुमची झूम मीटिंग अरेंज केली जाणार आहे, तुमचा फॉलोअप घेतला जाणार आहे, चार चार टॉपिक वरती तुमची पेपर घेतले जाणार आहे, पेपरचे मार्क तुम्हाला कोणत्या विषयामध्ये कमी आलेले आहेत त्याचा कन्सेप्ट तुमचे क्लिअर केले जाणार आहे, सर्व बेसिक पासून या ठिकाणी सर्व विषय घेतले जाणार आहेत. त्यासोबतच तुम्हाला प्रिंटेड नोट्स मेंटरशिपच्या विद्यार्थ्यांना तीन ते साडेतीन हजार रुपयाच्या घरपोच फ्रीमध्ये मोफत असणार आहेत. तर या बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीला जॉईन व्हायचा व्हायचा आहे आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. जास्त दिवस झालेले नाहीत नवीन बॅचेस स्टार्ट होऊन, तुम्हाला पण सोबत तुमच्या या बॅचेस सोबत जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल लवकरात लवकर ऍडमिशन घेणे महत्वाचं आहे. तुम्हाला या प्रकारे यांचं जसं नाव आलेलं आहे तुमचं पण नाव तुमच्या डिपार्टमेंट अंतर्गत ज्या एक्झाम होतात त्यामध्ये पण नक्की येणार आहे, त्याप्रमाणे आपण तयारी करून घेणार आहोत. ऑल the best सर्व विद्यार्थ्यांना, तसेच कॉंग्रॅच्युलेशन सर्व विद्यार्थ्यांचे ज्यांचे ज्यांचे सिलेक्शन झालेले आहेत. ओके, बाकी निकाल पण लागणार आहे, त्याचे पण आपण अपडेट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. Thank you.